आपल्या सिल्लोड तालुक्यातील तहसील समोर आपले सरपंच साहेब जे मंगेश साबळे यांनी जो उपोषणाचा सातवा दिवस इथं सुरू केला. खरं म्हणजे या निगरगट्ट सरकारला माणसाच्या वेदना, निसर्ग कोपला म्हणून सरकार कोपलं नाही आणि शेतकऱ्याच्या जीवाकडे तुम्ही पाहत नाही म्हणून हा अंत पाहण्याचा वेळ साबळेची ही वेळ आणली का? एक साबळे नव्हे, इथे हजारो साबळे आणि या महाराष्ट्रातच नव्हे तर जगामध्ये जो पोशिंदा आहे, जो एका दाण्याचे हजारो दाणे करतो, तो जर संकटात सापडला, तो एका दाण्याच्या मुंगीप्रमाणे सर्वांना जीव खाऊ घालतो. इथं जात पत व्यवहार कुठला नाही. नदीने जी पूर का आला, जमिनी चाटून गेल्या, अक्षरशः जनावरे मेली, माणसं मेली, उघडे पडले. आणि पांडवाच्या वेळेस जसं रुक्मिणीला वस्त्रहरण धारणाची वेळ आली होती की पांडवाला विनंती केली आपल्या कृष्णाला संकटाला की धावा, अशा धाव्यासाठी काही माई माऊली उघडे आहेत. मी प्रशासनाला अशी विनंती करतो आणि भारत स्वातंत्र्य झाल्यापासून जे खासदार आमदार आहेत जगातले, आजी माजी आणि आजी यांच्याकडे कोठ्याची जी माया आहे, यांनी तर मी असं म्हणतो की माणूस जिवंत राहण्यासाठी यांचे पेन्शन, यांचे पगार आणि या कर्मचाऱ्याला सुद्धा अशी विनंती करतो की आपण एका शेतकऱ्याच्या पुत्रासाठी नव्हे तर इथला कुठला शेतकरी हा कुठल्याही समाजाचा असेल, त्यांच्या घराची चूल पेटवण्यासाठी आपण आपल्या मनातली आशा आकांक्षा ठेवून आपण एक दिवस उपाशी राहायचं म्हणून एक महिन्याचं धान्य यांना द्यायचं, पैसा द्यायचा, कपडा द्यायचा, मदत द्यायची. जर यावेळेस तुम्ही प्रशासन जरी झोपला असाल पण येत्या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्हाला याचा प्रायश्चित्त भोगावं लागेल. आणि या शेतकऱ्याचा जीवनाचा नारा आहे जय जवान जय किसान. जो जवान शेतात सीमेवर काम करतो, रात्रंदिवस देशाचे रक्षण करतो, त्याचप्रमाणे शेतीत रात्रंदिवस वीज बीज पाणी इचू काट्यासारखा जिवंत जगतो. आणि मंगेश साबळेसारखा इथला शेतकऱ्याचा मुलगा शेतीसाठी काम करतो, गरीब शेतकऱ्यासाठी काम करतो. इकडे प्रशासनाला लक्ष नाही का? माणसं मरायला लागले, याचा विचार करा आणि याचा इतिहास वेगळ्या प्रकारचा नोंदवला जाईल, हे दक्षता घ्या. ही काही क्रांतीची भावना नाही, पण तुम्ही विचार करा की चार जागतिक देशामध्ये काय झालं, तरुण उठला आणि सत्ता पालटण्याचा प्रकार करायला लागला. इथं जातीपातीचा आणि कुठलाच पक्षाचा नाही, इथं माणूस जगला पाहिजे. माणूस गरीबीतला गरीब माणसाची चूल व्यवस्थित झाली, श्रीमंताला श्रीमंत करण्यासाठी राजकारण करता का? खरं म्हणजे लोकशाही का हुकुमशाही याचा प्रायश्चित्त तुम्हाला काही दिवसात कळेल आणि इतिहास नोंद होईल. धन्यवाद. या ठिकाणी मी जास्त काही बोलत नाही.